पप्पा.
हा बेटा.
मला पुणे कराराविषयी काही सांगा ना, त्याबद्दल नेहमी खूप मोठी चर्चा होते.
ओके. पुणे करार बेटा, 24 सप्टेंबर 1932ला पुणे करार झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये. त्याची पार्श्वभूमी अशी आहे बेटा की पुणे कराराची जी मागणी आहे ती 1931ला जेव्हा दुसरी गोलमेज परिषद झाली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसे अधिकार शिखांना, मुस्लिमांना, ख्रिश्चन लोकांना दिले जातात त्याच पद्धतीने अस्पृश्यांना सुद्धा स्वतंत्र अधिकार दिले पाहिजे, त्यांना माणूस म्हणून जगण्याची संधी दिली पाहिजे, त्यांच्यासाठी राजकारणामध्ये स्थान मिळावं म्हणून स्वतंत्र मतदारसंघ दिले पाहिजे, अशा प्रकारची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मागणी होती जी ब्रिटिशांनी मान्य केली. पण याला सुद्धा हा जो पाठपुरावा बेटा बाबासाहेबांचे यामागं खूप परिश्रम आहेत. म्हणजे 1917 पासून ते 1931 पर्यंत, 32 पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही मागणी होती की अस्पृश्यांना माणूस म्हणून वागणूक मिळाली पाहिजे. आणि जेव्हा गांधीजींपर्यंत ही बातमी गेली, तुला मी जे आधी सांगितलं, तेव्हा गांधीजींना हे काही पटलं नाही की ते हिंदू धर्मामध्ये अस्पृश्य सुद्धा हिंदू धर्माचा एक भाग आहे जे की बाबासाहेब मानत नव्हते, त्याच्यामुळे फूट निर्माण होईल हिंदू समाज आणि अस्पृश्यांमध्ये, म्हणून बाबासाहेबांना गांधींनी विरोध केला आणि येरवडा तुरुंगामध्ये पुण्याला त्यांनी उपोषण सुरू केलं गांधीजींनी बाबासाहेबांच्या भूमिकेला विरोध म्हणून. तेव्हा प्रचंड वातावरण जे आहे तापलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं म्हणणं मागं घ्यावं म्हणून त्यांच्यावर प्रचंड दबाव येऊ लागला. आणि दबाव आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याशी एकदा चर्चा करावी. ब्रिटिशांनी सांगितलं की तुम्ही दोघं जण मिळून जे काय असेल ते ठरवा आणि ठरवल्यानंतर मग एकमताने जर काही तुमचं ठरत असेल तर आम्ही त्याला मान्यता देऊ. त्यानुसार बाबासाहेब त्यांच्याशी चर्चा करायला तयार झाले आणि येरवड्यामध्ये तुरुंगामध्ये त्यांच्याशी चर्चा झाली. तेव्हा एक 10 ज्या अटी आहेत, 10 करार जे आहेत, 10 मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्यात आल्या. त्यामध्ये तुला जर खास सांगायचं झालं तर अस्पृश्यांसाठी 148 राखीव मतदारसंघ मान्य करण्यात आले, ते ज्या ठिकाणी अस्पृश्य उमेदवार निवडून दिले जातील. दुसरी गोष्ट, मध्यवर्ती सरकारमध्ये कायदेमंडळामध्ये 18% अस्पृश्यांना प्रतिनिधित्व देण्यात यावं, त्याच्यासाठी 15 वर्षाची मुदत ठेवण्यात आली आणि शैक्षणिक नोकऱ्यांमध्ये सुद्धा आरक्षण ठेवण्यात यावं आणि अस्पृश्यांना संपत्ती बाळगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, हे सगळे अधिकारांचा समावेश त्यामध्ये करण्यात आलेला होता. आणि याच्यावर बेटा या पुणे करारावर अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, अनेक नाटकं लिहिलेली आहेत. त्यामुळं हा जो पुणे करार आहे बाबासाहेब आणि गांधीजींमध्ये झालेला, याच्यावर आपण आणखी स्वतंत्र व्हिडिओ याच्यावर करता येईल. या जे मतभेद होते बाबासाहेबांचे आणि त्यांचे, परंतु पुणे करारानंतर बाबासाहेबांनी जवळपास म्हणजे 25 सप्टेंबरला सुद्धा याचं समर्थन केलं आणि पुणे करार मान्य असल्याचं त्यावेळी सांगितलं. अशा प्रकारे हा पुणे करार होता. लक्षात आलं बेटा तुझ्या?